नमस्कार. मालिका जगतातून यावेळी एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. सुप्रसिद्ध अभिनेत्याने मुलाच्या मृत्यूनंतर रेल्वे रुळावर स्वतःला संपवल्याची घटना घडली आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहेत ते प्रसिद्ध अभिनेते व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, रामायण या मालिकेतील विभीषण म्हणजेच अभिनेते मुकेश रावल यांनी रेल्वे रुळावर आत्महत्या केली आहे. रामायण ही मालिका प्रसारित होऊन जवळपास 38 वर्ष पूर्ण झाली आहेत. मात्र यातील पात्र आजही प्रेक्षकांच्या मनात घर करून आहेत. लंकेश रावणचा भाऊ विभीषण यांची भूमिका साकारलेले अभिनेते मुकेश रावल खूपच लोकप्रिय कलाकार होते. या मालिकेतून त्यांना प्रचंड लोकप्रियता मिळाली होती. मिळालेल्या माहितीनुसार मुकेश रावल यांनी त्यांचा 21 वर्षीय मुलगा रेल्वे अपघातात कायमचा गमावला होता आणि या घटनेचा त्यांच्यावर मोठा परिणाम झाला. ते नैराश्यात राहू लागले व अखेर त्यांनी देखील रेल्वे रुळावर जीव देऊन स्वतःला संपवले. या दुर्दैवी घटनेने संपूर्ण मालिका विश्व हादरले. तर आपल्या YN Marathi न्यूजतर्फे सुप्रसिद्ध अभिनेते मुकेश रावल यांना भावपूर्ण श्रद्धांजली.